Hello everyone, welcome to OO Academy. पहा, ठाणे महानगरपालिका याच्यामध्ये औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मसिस्ट या पोस्टसाठी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप केलेले आहेत, मग त्यांचा हा क्वेश्चन आहे की टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत आमचे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे. तर मग हे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणते टेक्निकल सब्जेक्ट तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहेत आणि कशावरती फोकस केला की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स जे आहेत ते मिळवता येतील. ते पाहण्याआधी आपण पाहूयात की अकॅडमीमध्ये दिवाळीनिमित्त नवीन बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि सध्या ऑफर सुरू आहे सर्व बॅचेसवरती. त्यामध्ये ANM JNMचे बॅच असेल, फार्मासिस्ट असेल, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असेल किंवा पशुसंवर्धन असेल, यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही 2000 रुपयांमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी तुम्हाला मिळणार आहे. मग या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. ठीक आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत की फार्मासिस्ट या पदासाठी जेव्हा तुम्ही प्रिपरेशन करत आहात तर मग त्याच्यासाठी पण अपेक्षा अशी आहे की नवी मुंबई महानगरपालिकेला पण 40-60चा क्रायटेरिया होता, म्हणजे 60 क्वेश्चन्स जे आहेत ते टेक्निकलचे आहेत आणि 40 क्वेश्चन जे आहेत नॉन टेक्निकल सेक्शनचे असणार आहेत. तर मग ठाणे मनपामध्ये पण तुम्हाला तसाच काही क्रायटेरिया दिसून येऊ शकतोय. अजून त्यांनी क्रायटेरिया जो आहे तो डिक्लेअर केलेला नाही, तर त्या अनुषंगाने आपण कन्सिडर असंच करूया की नवी मुंबई महानगरपालिका जी आहे आणि किंवा KDMC असेल, मीरा भाईंदर जे आहे त्यांच्या अकॉर्डिंगली जसं आहे तसंच ठाणे महानगरपालिकेचा पण सिलेबसचा क्रायटेरिया असेल. 60 क्वेश्चन जे आहेत ते टेक्निकल असणार आहेत. 60-40चाच क्रायटेरिया राहील अशी अपेक्षा आहे. याच्यामध्ये काही बदल झाला तर तुमच्यापर्यंत डेफिनेटली सांगण्यात येईल, पण 60 क्वेश्चन सध्या तरी टेक्निकल विचारले जातात आणि नॉन टेकचे जे आहेत ते 40 क्वेश्चन्स असणार आहेत. मग आता आपण बघतोय की टेक्निकल जे सब्जेक्ट आहे तुमचे किंवा टेक्निकल जे टॉपिक्स आहेत त्याच्यामध्ये 60 क्वेश्चन विचारले जातात. तर असाच क्रायटेरिया म्हणजे याला जे मार्क्स आहेत ते जास्त आहेत अलॉट केलेले आणि क्वेश्चन पण जास्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला टेक्निकल वरती फोकस जास्त प्रमाणात करावा लागणार आहे. तर मग आता आपण बघूया की महत्वाचे सब्जेक्ट कोणते कोणते आहेत टेक्निकलमध्ये. तर युजली जेव्हा तुम्ही previous year question paper solve करता त्यावेळेस तुमच्या लक्षात येत आहे की काही सब्जेक्ट जे आहेत त्याच्यावरती वारंवार क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. आता पण DMERचा पेपर जर तुम्ही अनालिसिस केला असेल तर तुमच्या लक्षात आलेलं आहे की जे काही ऍक्ट आहेत त्याच्यावरती क्वेश्चन विचारलेले आहेत, म्हणजे ब्रिटिश फार्माकोपेई असेल, इंडियन फार्माकोपेई आहे, याच्यावरती क्वेश्चन्स विचारलेले आहेत. तसेच फार्मसी ऍक्ट असेल किंवा ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्ट आहे, या दोन्हीवरती, या चारही टॉपिकवरती क्वेश्चन्स जे आहेत जास्त प्रमाणात विचारलेले आहेत. तर लक्षात घ्या, प्रिपरेशन करताना मग हे जे विचारले जाणारे टॉपिक आहेत त्याच्यावरती आपल्याला फोकस जास्त करावा लागणार आहे. तर हे जे सतत विचारले जाणारे टॉपिक आहेत, मग फार्मसी ऍक्ट 1948 आहे, त्यानंतर ड्रग्ज अँड कॉस्मेटिक ऍक्ट 1940 असेल, तसेच फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन आहे, ड्रग स्टोरेजवरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारलेले आहेत. Role of hospital pharmacist, community फार्मासिस्टचा role याच्यावरती पण काही प्रमाणात क्वेश्चन्स जे आहेत, थेरॉटिकल पार्ट म्हणून तुम्ही स्किप करता पण त्याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत डीएमईआरच्या एक्झामला विचारलेले आहेत. त्या अनुषंगाने पॉसिबिलिटी आहे की ठाणे महानगरपालिकेमध्ये पण या टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे हे चार टॉपिक तर तुमच्यासाठी महत्वाचेच असणार आहेत. त्याच्यानंतर आहे manufacturing practices, good manufacturing practices, त्याच्यावरती पण एक दोन क्वेश्चन तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. त्याच्यानंतर या स्टँडर्ड लिस्ट ऑफ ड्रग्ज आहेत त्याच्यावरती पण क्वेश्चन विचारलेले आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, इमर्जन्सी मेडिकेशन मॅनेजमेंट याच्यावरती एखाद क्वेश्चन तुम्ही विचार करू शकताय. त्याच्यानंतर जे काही फार्मॅकोलॉजी हा जो टॉपिक आहे त्याच्यावरती बऱ्यापैकी क्वेश्चन्स जे आहेत ते डिझाईन होतात. मग फार्मॅकोलॉजी आहे, मग त्याच्यामध्ये नॉलेज ऑफ ड्रग असणार आहे, टाइप्स ऑफ ड्रग आहे, ड्रगचं क्लासिफिकेशन आहे, ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन्स वरती पण क्वेश्चन विचारण्याचा ट्रेंड जास्त आहे. तर हे सगळे टॉपिक जे आहेत तुम्हाला फोकस करायचे आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, दोन ऍक्ट असतील, इंडियन फार्माकोपिया आहे, ब्रिटिश फार्माकोपिया आहे, त्यासोबतच फार्मॅकोलॉजी आहे. फार्मॅकोलॉजीमध्ये पण डिफरंट टाइप्स आहेत, कार्डिओव्हॅस्क्युलर फार्मॅकोलॉजी असेल किंवा न्यूरो फार्मॅकोलॉजी आहे, सायको फार्मॅकोलॉजी आहे, तर याच्यावरती पण तुम्हाला फोकस करायचं आहे. टाइप्स ऑफ ड्रग्स जे आहेत या टॉपिकवरती फोकस करायचा आहे. ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन हा टॉपिक आहे, त्याच्यावरती पण फोकस करायचा आहे. रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट हा टॉपिक महत्वाचा आहे. रोल ऑफ कम्युनिटी फार्मासिस्ट या टॉपिकवरती पण क्वेश्चन जे आहे ते डिझाईन होतात. त्यानंतर फार्मसी मॅनेजमेंटमध्ये जे फार्मास्युटिकल इन्व्हेंटरी मॅनेजमेंट आहे, प्रोक्युरमेंटच्या प्रोसेस आहेत, रेग्युलेटरी रिक्वायरमेंट आहेत, याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. डिस्पेन्सिंग आणि कंपाऊंडिंग, त्याच्यानंतर ड्रग इंटरॅक्शन आणि अलर्जी, जसं मी तुम्हाला सांगितलं की ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन त्यामध्येच येतात ड्रग इंटरॅक्शन आणि अलर्जी, या टॉपिकवरती पण जास्तीत जास्त क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. तर लक्षात घ्या, आतापर्यंत आपण ही जी काही टॉपिकची लिस्ट बघितली म्हणजे जवळपास 10 ते 15 टॉपिक्स जे आहेत महत्वाचे आहेत, त्याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. तर हे टॉपिक तुम्ही पहिल्यांदा प्रिपेअर करा, त्याच्यानंतर रिमेनिंग जे टॉपिक आहेत ते प्रिपेअर करा. कारण जेव्हा तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी सिलेबस प्रिपेअर करत असता त्याच्यामध्ये हा क्रायटेरिया आहे 80-20चा, म्हणजे 20% सिलेबसवरती 80% क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. मग हे जे आता 10 ते 15 टॉपिक जे महत्वाचे मी तुम्हाला सांगितले त्याचं जर तुम्ही प्रिपरेशन केलं तर टेक्निकल सब्जेक्टमध्ये तुम्ही चांगले क्वेश्चन, चांगले मार्क्स जे आहेत ते मिळवू शकाल. आणि हे सगळं रीड करून रिवाईज पण करायचं आहे, तुम्हाला रीडिंग करायचं आहे, MCQ solving करायचं आहे त्याचं, प्लस त्याचे जे काही MCQ आहेत, सध्याच तुमचा DMERचा पेपर झालेला आहे, एकदा त्यामध्ये पण ट्रेंड काय होता ते पण एकदा चेक करा, MCQ solve करा मॅक्झिमम, आणि त्याच्यानंतर जे काही तुम्हाला रिव्हिजन आणि टेस्ट सिरीज आहेत ते पण द्यायचं आहे. रिव्हिजन प्लस टेस्ट सिरीज जर अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केला तर डेफिनेटली तुम्हाला ज्या पण विविध महानगरपालिकांमध्ये सध्या फार्मासिस्ट या पदासाठी वेकन्सीज येत असतात, त्या सर्वांसाठी तुम्ही जर ही स्ट्रॅटेजी फॉलो केली तर डेफिनेटली तुमचे मार्क्स जे आहेत तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स मिळतील. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नॉन टेक्निकल जे 4 सब्जेक्ट असतात तुम्हाला, मराठी असेल, इंग्लिश असेल किंवा मॅथ्स रिझनिंग आहे, त्याचं प्रिपरेशन कसं करायचं, त्यामध्ये मॅक्झिमम मार्क्स तुम्हाला कसे मिळवू शकतात, तर या रिगार्डिंग डिस्कशन जे आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेल सांगितलेलं आहे की टेक्निकल सब्जेक्ट जेव्हा तुम्ही प्रिपेअर करता फार्मसीसाठी पर्टिक्युलरली, त्यावेळेस महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला कोणते प्रिपेअर करायचे आहेत, कोणत्या टॉपिकवरती जास्तीत जास्त क्वेश्चन जे आहेत युज्युअली विचारले जातात आणि कशा पद्धतीने तुम्ही तुमचा स्कोअर जो आहे तो वाढवू शकता. सध्या अमरावती मनपामध्ये किंवा अमरावती महानगरपालिकेमध्ये पण फार्मासिस्टच्या ज्या पोस्ट आहेत त्या वेकंट आहेत, त्याच्यामुळे तिथे देखील मोठ्या प्रमाणात वेकन्सी जी आहे तुम्हाला दिसून येऊ शकते. तर प्रिपरेशन करत असाल तर हे टॉपिक जे आहेत महत्त्वाचे आहेत, त्याचं आधी प्रिपरेशन करा. आणि तुम्ही प्रिपरेशन करतच आहात पण काही जे सब्जेक्ट आहेत तुम्हाला डिफिकल्ट वाटत आहेत, मग त्या केसमध्ये तुम्ही या बॅचेस जे आहेत ते जॉईन करू शकता. याच्यामध्ये फार्मसिस्ट तसेच लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट या सर्वांसाठी बॅचेस जे आहेत ते अवेलेबल आहेत. आणि सध्या दिवाळीनिमित्त ऑफर सुरू आहे. यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही 2000 रुपीजमध्ये परचेस करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. मग या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायचे किंवा तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.